नमस्कार, Neeti Spandan या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मकर संक्रांतीच्या सणाबद्दल काही विशेष अशी माहिती. वास्तविक भारतीय संस्कृतीत सण म्हणजे केवळ उत्सव नव्हे, तर समाजाला जोडणारे संस्कार असतात. त्यामुळेच माणसे एकमेकांना जोडली जातात. जीवन जगताना आपण अनेक आनंदाचे सोहळे साजरे करत असतो. त्यातीलच एक महत्त्वाचा आनंद सोहळा म्हणजे मकर संक्रांतीचा सण होय. वर्षाच्या सुरुवातीचा पहिला सण. अनेक संकटांनी ग्रासलेल्या आजच्या जागतिक खेड्यांमध्ये मकर संक्रांत आपल्याला एक मूलभूत सत्याची आठवण करून देते, ती म्हणजे सूर्याशिवाय जीवन नाही. हा सण केवळ परंपरेचा नाही, तर कृतज्ञता, पोषण आणि निसर्गाशी जबाबदारीने नाते जपण्याचा संदेश देणारा सण आहे. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो, तेव्हा मकर संक्रांत साजरी केली जाते. या दिवसापासून सूर्य उत्तरायणाकडे वाटचाल करतो आणि त्यामुळे थंडीचा कडाका उतरतो. उबदार, अधिक फलदायी दिवसांची सुरुवात होते. मकर संक्रांत हा सण आपल्याला प्रकाश देणाऱ्या व या पृथ्वीतलावरील जीवनचक्र चालवणाऱ्या सूर्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. शेतीवर अवलंबून असलेल्या समाजासाठी, म्हणजेच प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या आपण सर्वांसाठीच हा जीवनाची देणगी साजरी करण्याचा क्षण आहे. मकर संक्रांत हा सण शेतीप्रधान जीवन पद्धतीचा, निसर्गाशी असलेल्या आपल्या नात्याचा आणि सर्वात महत्त्वाचे, जे मिळाले त्याबद्दल कृतज्ञ रहा या मूल्यांचा जपणूक करण्याचा उत्सव आहे. भारतभर मकर संक्रांत वेगवेगळ्या नावांनी साजरी केले जाते. महाराष्ट्र व कर्नाटकात मकर संक्रांत, गुजरात, जम्मू आणि उत्तर प्रदेशात उत्तरायण, आंध्र प्रदेश व तेलंगणात पेड्डा, पांडुंगा, तमिळनाडू पोंगल, बिहारमध्ये दहीचुरा, आसाममध्ये माघ बिहू, केरळमध्ये मकर विल्लक्कू, पंजाबमध्ये माघी तर हरियाणा आणि राजस्थानामध्ये संक्रांत. नाव बदलले तरी भाव एकच आहे, सूर्य, शेती आणि जीवनाबद्दलची कृतज्ञता. हिवाळ्याच्या सुरुवातीला गारठलेली जमीन, कोमजलेली पाने आणि धुसर सकाळी दिसतात, पण मकर संक्रांतनंतर सूर्यकिरणांमध्ये एक वेगळीच ऊब जाणवते. ती ऊब शेतीला नवसंजीवनी तर देतेच, रब्बी पिके बहरतात, शेती शिवारात हिरवळ पसरते आणि शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर समाधानाची रेषा उमटते. निसर्गातील हा बदल माणसाला नकळत आशावादी बनवतो. जसा निसर्ग पुन्हा फुलतो, तशीच मनातही नव्या शक्यतांची पालवी फुटते. मकर संक्रांत म्हणजे फक्त गूळ, तीळ आणि गोडव्यांची देवाणघेवाण नाही, तर ती माणसा माणसांमधील कटुता विसरून गोड बोलण्याची, गोड नात्यांची आठवण करून देणारी परंपरा आहे.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला हा संदेश केवळ तोंडापुरता नसून मनालाही लागू होतो. जीवनातील कडू अनुभव स्वीकारून त्यातून गोड अर्थ शोधण्याची शिकवण उत्तरायण म्हणजेच मकर संक्रांत देते. या काळात आकाशात उडणाऱ्या पतंगांनाही वेगळेच प्रतिकात्मक महत्त्व आहे. पतंग म्हणजे स्वप्न, आकांक्षा आणि उंच भरारी. दोरी हातात घट्ट धरून आकाशात झेपावणारा पतंग जसा संतुलन मागतो, तसेच आयुष्यही संतुलन मागते. मकर संक्रांत आपल्याला सांगते, स्वप्न उंच असू द्या, पण पाय जमिनीवर रोवलेले असू द्या. प्रकाशाकडे जाण्याची ही वाट संयम, समतोल आणि सकारात्मक दृष्टिकोन मागते. पौराणिक कथेनुसार संक्रांती देवीने संकरसुराचा वध करून मानवजातीला संकटातून मुक्त केले होते. त्यामुळे हा सण वाईटावर चांगल्याचा विजयाचे प्रतीक आहे. महाभारतात भीष्म पितामहाने आपला देह त्यागण्यासाठी उत्तरायणची वाट पाहिली होती, कारण असे मानले जाते की या काळात मरण आलेल्या व्यक्तीला मोक्ष प्राप्त होत असतो. जर मकर संक्रांत म्हणजे प्रकाश, पोषण आणि जीवनाबद्दल कृतज्ञता असेल, तर हा सण तेव्हाच अर्थपूर्ण ठरेल जेव्हा आपण अन्नाबाबतची बेफिकिरी वृत्ती सोडू, अन्नाची नासाडी टाळू. असा हा विविध अंगाने नटलेला मकर संक्रांतीचा सण आहे. सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.